हे तिळाचे लाडू इतके मऊसूत होतात की अगदी तोंडात टाकताच विरघळतात. एखादी वयस्कर व्यक्तीसुद्धा हा लाडू सहज खाऊ शकेल इतके हे नरम आहेत. टेक्स्चरही एकदम मस्त आलंय आणि शिवाय केल्यावर 1.5 ते 2 महिने आरामात टिकतात. नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अर्धा किलोचे खुसखुशीत तिळाचे लाडू बनवतोय, तर लगेच सुरुवात करूया. खुसखुशीत तिळाचे लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला आपण तीळ भाजून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 5 वाटी तीळ घेतले आहेत. तर ते एका जाडबुडाच्या कढईत घालायचेत आणि मंद गॅसवर आता ह्याला भाजून घ्यायचंय. तर आपल्या घरातील जी आमटीची वाटी असते त्यानेच मी हे तीळ घेतले आहेत. तीळ आणि गुळाचं वजनी मापसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. तर तीळ एकदम बारीक असतात, त्यामुळे याला भाजण्यासाठी नेहमी अशी जाडबुडाची व पसरट कढईच घ्यायची, म्हणजे हे एकसारखे भाजले जातात. फार जर आपण हलकी कढई घेतली तर हे पटकन भाजले जातील, पण मग याचे लाडू खायला एवढे खमंग लागत नाहीत. आणि तिळाला मंद गॅसवरच भाजायचंय. तसे तिळाचे लाडू करायला खूप सोपे आहेत, पण या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तिळामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आणि कॅल्शियम असतं, शिवाय यामध्ये चांगल्या प्रकारचे फॅट्स असतात आणि सोबत आपण गूळही घालतो, त्यामुळे तिळाचे लाडू खाण्यासाठी अगदी पौष्टिक आहेत. आता तुम्ही पाहू शकता थोड्या वेळातच हे तीळ हलकेसे उडायला सुरुवात झाली आहे. फार याला तडतड उडू द्यायचं नाही. तडतड असा आवाज सुरू झाला की लगेच गॅस बंद करायचा आहे, कारण यापेक्षा जर जास्त आपण तिळाला भाजलं तर मग हे खायला थोडेसे कडवट लागतात. तर आता हे तीळ इथे भाजून झालेले आहेत, एका ताटात काढून घ्यायचेत आणि सगळीकडे पसरून थंड करून घ्यायचेत. आणि व्यवस्थित थंड झाले की मिक्सरच्या भांड्यात घालायचेत. तर इथे मी आता जास्त तीळ असल्यामुळे 2 बॅचेसमध्ये हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी मिक्सरमधून तीळ बारीक करून घेतलेत. फार असं बारीक केलेलं नाही, थोडंसं जाडसरच ठेवलं आहे. आता हे परत प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उरलेले तीळ पण अशाच पद्धतीने बारीक करून घ्यायचेत. यामध्ये आता गूळ घालूया. तर इथे मी 5 वाटी तिळासाठी 4 वाटी गूळ घेतला आहे आणि गूळ सुरीने बारीक करून घेतलाय. हाताने हे सगळं एकत्र करून घ्यायचंय, फार मिक्स करायची गरज नाही, कारण आपल्याला हे मिश्रण परत मिक्सरमधून फिरवून घ्यायचंय. तर हे मिश्रण आता परत मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि यामध्ये मी आता फक्त एक अर्धा छोटा चमचा तूप घालणार आहे. तर असं तूप घातल्यामुळे हे लाडू छान मऊसर होतात आणि खायलाही छान लागतात.
हे मिश्रण आता परत 2 ते 3 वेळेसच मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. फार एकदम तेल सुटेपर्यंत बारीक करायचं नाही, फक्त गूळ छान मिक्स होईपर्यंतच बारीक करायचं आहे. तर अशा पद्धतीने एकदम हे असं मऊ मिश्रण तयार झालंय. आता प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उरलेलं मिश्रण पण अशाच पद्धतीने मिक्सरमधून अर्धा चमचा तूप घालून फिरून घ्यायचंय. तर एकदम लाडू बांधता येतील असं मिश्रण हे तयार झालंय. आता हातावर हे मिश्रण घेऊन लाडू बांधून घ्यायचेत. तर चांगलं दाबून दाबून बांधायचं, म्हणजे लाडू दिसायला छान दिसतो आणि याला चमकही छान येते. तर आता एकदम मस्त असा लाडू तयार झालाय. अशाच पद्धतीने सगळे लाडू बांधून घ्यायचेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये असे 24 ते 25 लाडू तयार झालेत. तर हे साधारण अर्धा किलोच्या वर आहेत. हे लाडू करायला तसे खूप सोपे आहेत. अगदी तुम्ही पहिल्यांदाच जरी बनवत असाल तरी छान जमतील. तर जरूर अशा पद्धतीने करून पहा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबही अवश्य करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.